नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण सगळ्यांनाच आवडणारा मस्त थंडगार फ्रूट कस्टर्डची रेसिपी बनवणार आहोत. फ्रूट कस्टर्ड म्हणलं ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं. घरी अचानक पाहुणे येणार असल्यास किंवा घरात कुठलीही छोटी मोठी पार्टी असू द्या, तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने किंवा झटपट हा फ्रूट कस्टर्ड बनवून तयार करू शकता. आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे तर अशी थंडगार पदार्थ सगळ्यांनाच खायला आवडतं. तर चला मग ह्या लगेच साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मस्त थंडगार फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी इथे बघा मी फुल क्रीम अर्धा लिटर म्हशीचा दूध घेतलेला आहे. दूध गरम करण्यासाठी नेहमी आपल्याला जाड बुडाची कढई किंवा या पद्धतीचा पॅन वापरायचा आहे. आता बघा आपण दूध गॅसवर ठेवलेला आहे आणि एक उकळी आणण्यासाठी आपण गॅसवर याला सोडून देऊया. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. इथे बघा मी अर्धा कप इतका दूध घेतलेला आहे. दूध आपल्याला गार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या पोहा खाण्याचा चम्मच असतो ना, त्याच्याने बघा मी इथे दोन चम्मच इतकं कस्टर्ड पावडर घेणार आहे. कस्टर्ड पावडर आपल्याला नेहमी गार दुधातच मिक्स करून घ्यायचे आहे, कारण कस्टर्ड पावडरमध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं असतं, त्यामुळे गरम दुधात घातल्याने याच्या गाठी गुठळ्या तयार होतात आणि मग अशी स्लरी तयार करताना आपल्याला खूप वेळ लागतो किंवा गुठळ्या मोडल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला गार दुधाचाच वापर करायचा आहे आणि कस्टर्ड पावडर नेहमी व्हॅनिला फ्लेवरचीच वापरायची आहे. आणि बघा आपल्या दुधाला पण छान उकळी आलेली आहे. आता चम्मचच्या मदतीने एकदा सगळं तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या दुधाला खळखळ उकळी आलेली आहे, जास्त आटवून वगैरे घ्यायची काही गरज नाही. आता बघा इथे मी एक वाटी इतकी साखर घातलेली आहे. साधारण ही पाव कप इतकी साखर असेल. एवढ्या दुधासाठी ही परफेक्ट अशी गोडी आहे. जास्त गोड पण होत नाही आणि कमी गोड पण नाही. पण तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असेल तर साखर तुम्ही कमी अधिक करू शकता, पण मी सांगितलेलं हे प्रमाण योग्य आहे अर्धा लिटर दुधासाठी. साखर घातल्यानंतर आपल्याला दूध साधारण दोन तीन मिनटं एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर पूर्णपणे वितळल्यानंतरच आपल्याला कस्टर्ड पावडरची स्लरी घालून घ्यायची आहे. आता आपण कस्टर्ड पावडरची स्लरी एकदा तळापासून मिक्स करून घ्यायची आहे, कारण कस्टर्ड पावडर तळाशी जाऊन बसतो. आता आपण हे चम्मचनी सगळं मिक्स करून घेतल्यानंतर हळूहळू आपल्याला दुधात घालून घ्यायचं आहे. आपण जेव्हा दुधात कस्टर्ड पावडर मिक्स करतो ना, त्यावेळी एका हाताने कस्टर्ड पावडर घालायचं आहे दुधात आणि दुसऱ्या हाताने बघा चम्मचच्या मदतीने सारखं ढवळत राहायचं आहे, कारण कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या लवकर तयार होतात. आता बघा साधारण एखाद मिनिटातच आपला दूध मस्त घट्टसर होत आलेला आहे.
हे आपल्याला कस्टर्ड पावडर घातल्यानंतर साधारण फक्त तीन ते चार मिनटं उकळून घ्यायचं आहे, कारण जास्त घट्ट पण करायचं नाही. थंड केल्यानंतर कस्टर्ड पावडरचं मिश्रण अजून घट्टसर तयार होतो. त्यामुळे बघा आपल्याला एकदम घट्ट करण्याची गरज नाही. मी दाखवती ना सेम त्या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता जरी तुम्हाला हे पातळ दिसत असेल ना तरी थोड्या वेळाने बघा खूप घट्टसर असा तयार होतो. आता मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि साधारण एक तास रूम टेम्परेचरवरती आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. आणि गार करत असताना सारखं पाच दहा मिनिटांनी याच्यात चम्मच फिरवत राहायचं आहे, कारण वरती साय जमा होऊ नये ही काळजी आपल्याला मात्र आवर्जून घ्यायची आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये साधारण तीन ते चार तास थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता बघा साधारण तीन ते चार तास मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि मस्त असं घट्टसर तयार झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही आपलं परफेक्ट असा कस्टर्ड तयार झालेला आहे. हे मी दुपारीच बनवून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. पाच सहा तास जरी फ्रीजमध्ये राहिलं तर काहीच हरकत नाही. फक्त चिरलेली फळं घालायची नाही. फळं घातल्याने हे मिश्रण थोडंसं पातळ होऊ शकतं आणि फळ फळांचं चव देखील कडू लागू शकते. त्यामुळे आयत्या वेळी आपल्याला फळं घालून घ्यायची आहे. इथे बघा मी एक छोटा खरबूज कापून घेतलेला आहे, एक वाटी द्राक्षे, एक सफरचंद, एक केळी आणि अर्धा वाटी डाळिंबाच्या बिया घेतलेला आहे. फक्त याच्यात आंबट फळं घालायची नाही, बाकी फळं तुम्ही कुठलीही वापरू शकता. आता आपण हे बारीक चिरून घेतलेली सगळी फळं कस्टर्डमध्ये घालून घेऊया आणि फळं फक्त आपण जेव्हा खातोय किंवा सर्व करतोय त्याच वेळी घालून घ्यायची आहे. किंवा कोणी पाहुणे येणार असेल किंवा छोटी मोठी पार्टी असेल तर फक्त कस्टर्ड बनवून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि आयत्या वेळी फक्त फळं चिरून घालायची. आता बघा डाळिंबाच्या बिया पण घालून घेतलेली आहे. कस्टर्ड करताना डाळिंबाच्या बिया आवर्जून घाला, एकतर रंग पण सुरेख येतो आणि डाळिंबाच्या बिया चवीला पण मधी मधी येतात ना दाताखाली, खूप चांगले लागतात. वरनं पण मी गार्निशिंगसाठी डाळिंबाच्या बिया टाकलेल्या आहे आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. तुम्ही काजू बदामाची पावडर किंवा बारीक काजू बदाम कट करून देखील घालू शकता. आता बघा मस्त असा आपला हॉटेल स्टाईल फूड कस्टर्ड तयार झालेला आहे. किती भारी दिसतोय ना. तर तयार झालंय सगळ्यांना आवडणारा मस्त थंडगार असा फ्रूट कस्टर्ड. फ्रूट कस्टर्ड म्हटलं ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं.
आपण तयार केलेल्या एवढ्या मिश्रणात साधारण मध्यम आकाराच्या चार वाट्या भरून हे फ्रूट कस्टर्ड तयार होतं. तर तुम्ही कधी बनवताय माझ्या या पद्धतीने मस्त थंडगार असा फ्रूट कस्टर्ड? या उन्हाळ्यात नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही फ्रूट कस्टर्ड कधी करत नसाल किंवा कधी नाही केला तर मी सांगितलेला दुधाचं, कस्टर्ड पावडरचं, त्याचसोबत साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. तर या उन्हाळ्यात नक्की बनवून बघा आणि आजची साधी सोपी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.